हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर ह्या माझ्या नणंदताई आहेत. आज माझ्या दुसऱ्या नणंदताईंच्या मुलाचा बड्डे आहे. तर आता इकडे आम्ही ब बिर्याणी बनवणार आहेत. त्यासाठी चिकन घेतलं इकडे दोन किलो, तांदूळ आहे दोन किलो आणि ताई बनवणार आहेत बिर्याणी. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि खूप असा पसारा दिसत असेल तुम्हाला, घरामध्ये खूप असा पसारा पडला आहे सगळीकडे. छोटी छोटी मुलं आहेत, गोंधळ पण चालू आहे त्यांचा. आणि इकडे सर्व बिर्याणी मसाले त्यांनी घेतले आणि छान बनवतात ताई आमच्या बिर्याणी. तर चला तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. तर इकडे आता ते सगळे मसाले त्यांचे काढून झालेत. तर इकडे वेदू पहा काय करते. वेदूने एक टमाटा घेतला आणि घेऊन बसते. त्याला कापून पाहिजे नव्हता, ताई ओरडल्या होत्या म्हणून ती गप्प बसली होती खाली मुंडकं घालून, नाराज झालती. तर पहा किती पसारा दिसत असेल तुम्हाला. तर इकडे लसूण वगैरे राहिले अजून सोलायचं. इकडे चिकन धुवून ठेवलंय आणि सगळा गोंधळच चालू आहे आमचा. तर इकडे चिकन वाफवण्यासाठी त्यांनी तेल ओतलं आणि त्याच्यामध्ये आता कांदा टाकणार आहेत. तर टाकून घेतला कांदा. आता कांदा लाल झाल्यावर मग त्या चिकन टाकणार आहेत. तर आता त्याच्यामध्ये त्यांनी हळद टाकली, मसाला टाकला थोडासा. जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तर व्हिडिओला स्किप न करता पहा. तर आता चिकन टाकून घेतलं. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचंय आणि नंतर त्यांनी चवीनुसार मीठ पण टाकलं त्याच्यामध्ये. आणि आमच्या ताई खूप छान बिर्याणी बनवतात. आम्ही दोघींनी मिळून बनवली म्हणजे. आणि इकडं सर्व खरडा मसाला घेतलाय मी. अजून बिर्याणीची रेसिपी नंतर. इकडे अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली. इकडे हिरव्या मिरच्या कोथिंबीर ठेवली. इकडे हे तांदूळ घेतले दोन किलो. इकडे को कढीपत्ता घेतलाय आणि इकडे सर्व मसाले घेतलेत. आणि इकडे कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलाय. तर टाकून झाले, ते काही दाखवता नाही आलं मग तुम्हाला. डायरेक्ट आम्ही बिर्याणी बनवायलाच टाकली आणि मग दाखवते. आता कसं आहे, सर्व गोंधळ चालू आहे. इकडं केक पण आणला होता, आता केक कटिंग करून घ्यायचा आहे आम्हाला. सर्वजण जमा झालेत. तर हे बघा आमच्या अंशचा बड्डे, त्याची मम्मी आणि अंश. तर इकडं सर्व गोंधळ चालले आहे आमचा घरामध्ये.
बर्थडे सेलिब्रेशन पण चालू आहे. तर सर्वजण ओवाळून घेता येते. आमच्या आई आहे. साधा सिंपलच बड्डे केला, घरगुती अगदी. त्यांनी काही जास्त मोठा नाही केला आता. आणि छोट्या मुलांचा, मोठ्या माणसांचा, सर्वांचा गोंधळच चालू होता आमच्या घरामध्ये. आमच्या म्हणजे ताईंचं घर आहे, आमच्या शेजारीच राहायला आहेत त्या. तर इकडं केक कटिंग झाला. तर सर्वजणांना केक पण दिला, छोट्या मुलांना आणि मोठ्यांना पण. फोटो चालले होते काढायचे, सर्वांचे फोटो काढायचे चाललं होतं काम इकडं. त्याच्यासोबत बड्डे म्हटलं की सर्वजण एन्जॉय करतात आणि सगळे एकत्र आले की मस्ती मजाक चालूच असते. पण खूप छान पण वाटतं सर्व एकत्र आल्यावर. तर आमची माऊ बघा, माऊ पण उभी राहिली तिथे. आणि इकडं केक चाललंय आता भरवायचं, फोटो चालले, सर्वांचे फोटो काढून घेतले. चालूच आहे म्हणजे अजून फोटो काढायचे. साधा सिंपलच केला आम्ही, काही जास्त आवरलं नव्हतं. तर सर्वांनी फोटो वगैरे काढून घेतले. नंतर आम्ही जेवण पण केलं आणि खूप छान बिर्याणी झाली ती, ताईंनी छान बनवली होती. तर इकडं केक कटिंग करून झालं आणि सर्वांना ह्या ताई आहेत, सर्वांना चाललंय आता द्यायचं काम. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आड आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि व्हिडिओ पाहत पाहत जा, लाईक करत जा. तुमचा एक लाईक माझा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवतो. तर चला आता सर्वांना केक वाटून झाला आणि आता ह्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण वगैरे करून झोपलो.